20च्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त शिक्षण सप्ताहाचे आयोजन करण्यात आलेले आहे. निपुण भारतची उद्दिष्टे सफल करण्यासाठी विविध उपक्रमांची योजना या शिक्षण सप्ताहामध्ये करण्यात आलेली आहे. शिक्षण सप्ताहात आठवड्याचा प्रत्येक दिवस एका विशिष्ट उपक्रमासाठी नियोजित करण्यात आलेला आहे. या माध्यमातून 22 जुलै ते 28 जुलै या 7 दिवसाच्या कालावधीमध्ये प्रत्येक दिवसाच्या क्रमाने प्रत्येक उपक्रमाची रचना करण्यात आलेली आहे, ज्यात शिक्षण व विकासाच्या विविध पैलूंचा समावेश आहे. हा शिक्षण सप्ताह विद्यार्थी, शिक्षक, धोरणकर्ते व भागधारक यांच्यामध्ये सहकार्य वाढवणारा आहे. तर आपण त्या प्रत्येक दिवसाची माहिती आपण ऐकणार आहोत. पहिला दिवस आहे अध्ययन अध्यापन साहित्य दिवस, म्हणजे TLM, teaching and learning material. यामध्ये तुम्हाला शाळेच्या स्तरावर शिक्षकांनी तयार केलेलं शैक्षणिक साहित्य, विद्यार्थ्यांनी तयार केलेलं शैक्षणिक साहित्य या सर्वांचं एक शैक्षणिक साहित्य प्रदर्शन मांडता येईल. त्यामध्ये विद्यार्थ्यांनी तयार केलेलं भित्तीपत्रक आहे, विद्यार्थ्यांनी तयार केलेलं हस्तलिखित आहे, या बाबींचं प्रदर्शन त्या दिवशी मांडता येईल आणि त्यामधून अध्ययन अध्यापन साहित्य दिवस आपणाला साजरा करता येईल. दुसरा दिवस आहे पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान दिवस. निपुण याच्यामध्ये निपुण प्रतिज्ञा घ्यायच्या सुरुवातीला, त्याच्यानंतर पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान प्राप्त होईल या दृष्टीने पूरक ठरणारे विविध उपक्रम आयोजित याच्यामध्ये आपणाला करायचे आहेत. त्यामध्ये गणिती खेळ आहेत, गोष्टी ऐकवणे आहे, दररोज सकाळी 1 तास वाचन तासिकाही आपणाला यामध्ये घ्यायची आहे. या अनुषंगाला धरून आणखी विविध खेळ विद्यार्थ्याच्या माध्यमातून आपणाला गणितीय खेळ वगैरे घेता येतील. तिसरा दिवस आहे क्रीडा दिवस. यामध्ये विशेष करून स्वदेशी खेळांचं आयोजन यामध्ये आपणाला करायचं आहे. जे आपले मूळ खेळ आहेत आणि आता ते लुप्त होण्याच्या मार्गावर आहेत, त्या खेळांना जिवंत या माध्यमातून आपणाला करायचं आहे. भोवरा आहे, टिपरी आहे, लगोरी आहे, लंगडी आहे, फुगडी आहे, आंधळी कोशिंबीर आहे, चमचा लिंबू आहे, सुईदोरा, दोरीवरच्या उड्या, हे सगळे जे खेळ आहेत हे खेळ पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यामध्ये आपण हे घेऊ शकतो. त्याचबरोबर मोठे आपल्या शाळेतले विद्यार्थी आहेत, सहावी ते आठवीचे असतील किंवा सहावी ते सातवीचे असतील, त्याच्यामध्ये बुद्धिबळ आहे, खो खो, कबड्डी, विटीदांडू, भालाफेक, मल्लखांब, धावणे, तीन पायांची दौड असेल, लांब उडी, उंच उडी, या खेळांचा समावेश त्यामध्ये आपणाला करता येईल. हे सर्व खेळ घेत असताना किंवा कार्यक्रम घेत असताना गावकऱ्यांना, त्याचबरोबर आपली शालेय व्यवस्थापन समिती आहे, समितीला या कार्यक्रमामध्ये आपणाला सहभागी करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर गावामधील सुद्धा जे काही खेळाडू असतील त्या खेळाडूंनासुद्धा या उपक्रमामध्ये, कार्यामध्ये आपणाला सहभागी करून घेता येईल. त्याचबरोबर चौथा दिवस आहे सांस्कृतिक दिवस. विविध भाषा ऐकवणे, विविध भाषा बोलणे, वेशभूषा स्पर्धा, खाद्यपदार्थ तयार करण्याची स्पर्धा, वेगवेगळ्या कलांची सादरीकरण असते, वास्तुकला, स्थानिक खेळ, चित्रकला, नृत्य, गाणी, नाट्य, पारंपरिक किंवा लोककला, पथनाट्य, कथाकथन या सगळ्या बाबींची रचना आपल्या कार्यक्रमामध्ये आपण करू शकतो. त्याचबरोबर याच्याही पुढे जाऊन जे स्थानिक कलाकार आहेत त्या कलाकारांना शाळेमध्ये बोलवून त्यांच्या कलेचं प्रदर्शन करायला लावणं असाही कार्यक्रम याच्यामध्ये आपणाला करता येईल. किंवा त्याचबरोबर आपल्या परिसरामध्ये एखादी कलाकार असणारा आहे त्या कलाकाराला शाळेमध्ये बोलवणे आणि सगळ्या विद्यार्थ्यांच्या समवेत त्यांच्याशी सर्व विद्यार्थ्यांनी हितगुज करणे असाही आपणाला एक कार्यक्रम आयोजित करता येईल. पेंटिंग डेसारखा कार्यक्रम आहे तोही आपणाला शाळेमध्ये साजरा करता येईल. अशा पद्धतीनं चौथा जो दिवस आहे तो चौथा दिवस आपणाला संपन्न करता येईल. पाचवा दिवस आहे कौशल्य व डिजिटल उपक्रम दिवस. याच्यामध्ये भूमिकाभिनय, ऐतिहासिक स्थळांना भेटी देणं, सेंद्रिय शेती विद्यार्थ्यांना दाखवणं आणि त्या सेंद्रिय शेतकऱ्यासोबत चर्चा करणं, गप्पाटप्पा मारणं, रोपवाटिकाची भेट घेणं, रोपवाटिका निर्मितीविषयी माहिती घेणं, दुग्ध संकलन केंद्र असेल त्या केंद्राच्या संदर्भामध्ये चर्चा करणं किंवा त्याची भेट घेणं, पशुपालन प्रशिक्षण केंद्र असेल, कृषी बाजार असेल, सहकारी संस्था असेल, या सगळ्या बाबींची भेट घेणं आणि त्यांची माहिती घेणं असंही याच्या प्रकारामध्ये आपणाला करता येतं. त्याचबरोबर घरगुती कामातूनही शिक्षण आहे, म्हणजे स्वयंपाक कसं करावा, स्वयंपाकामध्ये फोडणी कशी करावी, कोणती भाजी कशा पद्धतीची करावी, स्वच्छता कशी आहे, बागकाम कशा स्वरूपाचं आहे, साफसफाई, स्वच्छता याचीही माहिती आणि त्यांचा सहभाग या बाबतीमध्ये घेता येईल आपणाला. शाळा स्तरावरही आपणाला साफसफाई, स्वच्छता करता येईल. मातीकाम आणि त्या संदर्भातलं जे कौशल्य आहे त्या कौशल्याची माहिती विद्यार्थ्यांना देणे आणि त्यांच्याकडून तसं कौशल्य राबवून घेणे, करून घेणे, बांबूसारख्या वस्तूची हस्तकला तयार करणं असेल, अशाही बाबतीतली हस्तकला आपणाला या ठिकाणी उपक्रम म्हणून करून घेता येईल. त्याचबरोबर पिशवी निर्मिती कार्यशाळा आहे, म्हणजे निरुपयोगी जे पडलेले कपडे आहेत त्या कपड्यापासून आपणाला पिशवी तयार करता येणं हाही त्याच्यामधला एक उपक्रमाचा भाग होऊ शकतो. सुरक्षित पाणी स्वच्छ पाणी हा जो वैज्ञानिक दृष्टिकोन आहे तो वैज्ञानिक दृष्टिकोन आपणाला याच्यामधून जोपासता येईल. म्हणजे पाण्याची जी चाचणी आहे ती चाचणी कशा स्वरूपाची घेता येते, चाचणीची नोंद कशी ठेवता येते याबद्दलही विद्यार्थ्यांना माहिती देता येईल. त्याचबरोबर मातीची सुपीकता समजण्यासाठी मातीचं परीक्षण करून मातीमध्ये कोणते कोणते स्वरूपाचे कोणते कोणते घटक आहेत या संदर्भातली आपल्याला माहिती मिळवता येईल. अशा प्रकारचं माती परीक्षणाचा सुद्धा याच्यामध्ये उपक्रम घेता येईल. त्याचबरोबर आपल्या परिसरामध्ये जे व्यवसाय करणारे आहेत किंवा उद्योजक आहेत त्यांची शाळेला भेट ठरवून घेणं आणि त्यांचं मार्गदर्शन घेणं, म्हणजे त्यांचा व्यवसायाचा जो प्रवास आहे तो प्रवास जाणून घेणं किंवा त्या व्यवसाय करत असताना, उद्योग करत असताना येणाऱ्या ज्या अडचणी असतील त्या अडचणी त्यांनी कशा प्रकारच्या सोडवल्या किंवा यशस्वी कुण्या पद्धतीनं होऊ शकले, त्याचं यमक त्याचं गमक काय, अशा पद्धतीचेही काही प्रश्न विचारून त्या व्यावसायिकाची आणि उद्योगाची आपणाला मुलाखत घेता येते. त्याच्यामधला सहावा दिवस आहे eco club for mission life day, शालेय पोषण दिवस. याच्यामध्ये आपणाला शाळा स्तरावर किंवा गावस्तरावर वृक्षारोपण, या वृक्षारोपणामध्ये कमीत कमी 30 ते 35 झाडं आपणाला लावायचे आहेत. त्याचबरोबर प्रत्येक वर्गातील 4-5 विद्यार्थी घेऊन इको क्लबची आपणाला स्थापना करायची आहे. त्याचा अध्यक्षसुद्धा विद्यार्थ्यालाच करायचा आहे. त्या इको क्लबच्या अंतर्गत ऊर्जा संवर्धन उपसमिती, जलसंधारण उपसमिती, कचरा व्यवस्थापन उपसमिती अशा प्रकारच्या उपसमित्या निर्माण करायच्या आहेत. आणि या सगळ्या समित्या निर्माण करत असताना शालेय व्यवस्थापन समिती असेल किंवा गावातील तशा प्रकारची आवड असणारे तज्ज्ञ लोकं असतील त्यांचाही सहभाग या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपणाला करायचा आहे. आणि हे सगळं करत असताना इन्व्हायरमेंट एज्युकेशन प्रोग्राम या पोर्टलवर या सगळ्या प्रक्रियेची आपणाला नोंदणी करायची आहे. अशा पद्धतीनं आपला सहावा दिवस या ठिकाणी संपन्न होतो आहे. शेवटचा दिवस म्हणजे सातवा दिवस, समुदाय सहभाग दिवस, शैक्षणिक उत्कृष्टतेचा उत्सव. विद्यांजली पोर्टलवर नावनोंदणी करावयाची आहे. त्याचबरोबर शाळेला मदत करणाऱ्या स्वयंसेवकांची नावे शाळेच्या दर्शनी फलकावर लावायचे आहेत, लिहायची आहेत. विद्यांजली कार्यक्रमांतर्गत घोषवाक्य स्पर्धा असेल, पथनाट्य असेल, प्रभात फेरी असेल, हे काढून त्या ठिकाणी विद्यांजलीची आपणाला प्रसिद्धी करायची आहे. त्याचबरोबर शाळेला मदत करण्यासाठी स्वयंसेवक बनो अभियान मोठ्या स्वरूपामध्ये आणि ताकदीनं आपणाला राबवायचं आहे. अशा पद्धतीनं संपूर्ण 22 जुलै ते 28 जुलै या कालखंडामध्ये प्रत्येक दिवशी येणारा जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रम पूर्व आणि पूर्ण नियोजनाच्या माध्यमातून आपणाला सर्वांना आपल्या शाळेवर सर्व शिक्षक आणि सर्व परिसरातील कार्यकर्ते यांच्या मदतीनं आपणाला हा संपन्न करायचा आहे. तर अपेक्षा अशी आहे की आपण या कार्यक्रमाकडं एक नुसता साधा कार्यक्रम शासनानं दिलेला असं न पाहता विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासावर भर देण्यासाठीचा हा एक निपुण भारतच्या अंतर्गत असणारा हा कार्यक्रम आहे, असा त्याचा चांगला अर्थ आपणाला घ्यायचा आहे. आणि हा कार्यक्रम सर्वतोपरी सर्व ताकदीनिशी आपणाला यशस्वी करून दाखवायचा आहे, तो आपण दाखवालच अशा प्रकारची या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.